लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की रेणुका सिद्धूला फोन लावत असते, पण सिद्धू फोन अजिबात उचलत नसतो. इकडे निलांबरी येऊन रेणुकाचे कान भरती आहे की भावनाने फक्त सिद्धूचा वापर केलेला आहे, तिला एक घर आणि एक मुलगी सांभाळणारा नवरा हवा आहे आणि त्याच्यामुळं ती फक्त आनंदीसाठीच आपल्या सिद्धूचा वापर करून घेत आहे. तर भावनाचं अजिबात आपल्या सिद्धूवर प्रेम नाही आहे. त्यानंतर पुढे निलांबरी म्हणते की आपण त्या आनंदीलाच या घरामध्ये अजिबात ठेवायला नको आहे. आता त्याच्यामुळं रेणुकाच्या डोक्यात ट्यूब पेटलेली आहे की भावनाच्या आणि सिद्धूच्यामध्ये ही आनंदी येते आहे, तर तिला लवकरात लवकर घराच्या बाहेर काढलं पाहिजे. त्यानंतर इकडे संपतराव प्रचंड सिद्धूवर चिडलेले असतात, कारण की प्रचार सभेमध्ये सिद्धू नाही आहे म्हणून लोक खूप चर्चा करत आहेत. लोक म्हणतायत की सिद्धू नाही तर आम्ही प्रचार करणार नाही आणि प्रचार संपतरावांचा प्रचार थंड पद्धतीने सुरू आहे, त्याचा त्यांना खूप मनस्ताप होत आहे. आजी याचं सगळं श्रेय भावनाला देते. ती म्हणते की सिद्धू त्या भावनामुळंच या आपल्या पक्षाकडं लक्ष देत नाही आहे आणि त्यात ती आनंदी हॉस्पिटलमध्ये आहे, त्याच्यामुळं तर सिद्धू पूर्ण बिघडलेला आहे. आता अधिराज संपतराव म्हणतो की पण बाबा तुम्ही तर सिद्धूला अगोदरच पक्षातून बेदखल केलेला आहे, तो आता ह्या पार्टीचा चेहरा नाही आहे, मग त्याचा येऊन तरी काय उपयोग आहे. त्यानंतर संपतराव म्हणतात की तुझा असला चेहरा अजिबात लोकांना आवडत नाही आहे, लोक फक्त सिद्धूच्या नावाचा जप लोकांनी सुरू केलेला आहे, काहीही करून मला सिद्धू आपल्या प्रचारसभेमध्ये हवा आहे. आणि मग रेणुका आणि निलांबरी म्हणतात की आपण लवकरात लवकर त्या आनंदीला बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवण्याची व्यवस्था केली पाहिजे. आणि आता त्याच्यासाठी खतरनाक असे प्लॅनिंग संपतरावांच्या घरामध्ये सुरू झालेले असतात. इकडे विश्वा जानूला म्हणतोय की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेवढ्यात जयंत येतो आणि जान्हवी त्याला काहीही बोलू नकोस असं खुणावते. त्यानंतर थोड्याच वेळात जयंतला एक कॉल येतो. जयंत कॉल घ्यायला जातो, बाहेर जातो आणि रूमचा दरवाजा लॉक होऊन बसतो. जयंत दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो पण दरवाजा उघडत नाही आणि जयंत प्रचंड पॅनिक होतो आहे. तो जान्हवीला म्हणतो आहे की जान्हवी, तू दरवाजा लॉक का केलेला आहेस? इकडे आता हे ऐकल्यावर जान्हवी प्रचंड घाबरते आहे. ती जयंतला सांगते की अरे जयंत, मी दरवाजा लॉक केलेलाच नाही आहे. जयंत तिकडे दरवाजा खूप आपटत असतो आणि हे पाहून विश्वा घाबरतो आहे. विश्वा जानूला विचारतो आहे की जानू, तू खुश तरी आहेस ना? आणि जान्हवी विश्वाच्या गळ्यात पडून रडू लागलेली असते. तिला काय बोलावं तेच समजत नाही आहे. आता जयंत जान्हवीचं आणि विश्वाचं काय करणार हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.
इकडे लक्ष्मी आणि निवास संतोषला घेऊन जायला आलेले असतात. संतोष जेलमध्ये अगदी त्रासामध्ये असतो. तो आईबाबांना रिक्वेस्ट करतो की मला आता पश्चाताप झालेला आहे, प्लीज मला इथून सोडवा. त्यानंतर निवास म्हणतो की तू आम्हाला एक वचन दिलं होतंस की चोरीचा आरोप जर सिद्ध झाला तर लक्ष्मी म्हणेल ते तू करणार होतास, तर त्याची तुला आठवण करून देतोय. तुला आम्ही जे सांगतोय ते घरी गेल्यावर करावं लागेल. आता संतोष खूप घाबरतोय. लक्ष्मी आणि श्रीनिवास आता संतोषला नेमकी कोणती अट घालणार आणि संतोष ती मान्य करणार का हे बघणं खूप रंजक ठरेल.